मनपा शाळेतील 100 शिक्षकांचे 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षण संपन्न. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवावे, वैभव साबळे, उपायुक्त. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या शाळेतील 100 शिक्षकांचे 2 डिसेंबर ते 6 डिसेंबर 2024 या कालावधीत 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षण शिवशक्ती मंडळ क्रीडांगण व वृत्तपत्र विक्रेता भवन येथे संपन्न झाले. 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षणामध्ये कबड्डी, खो खो, क्रीडा पोषण, ट्रॅक अँड फील्ड आदी बाबतचे मूलभूत अद्ययावत प्रशिक्षण माणदेशी फाउंडेशन म्हसवड व महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. समारोप प्रसंगी बोलताना उपायुक्त वैभव साबळे म्हणाले की, आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांच्या विकासासाठी महापालिकेच्या वतीने पायाभूत बदल करू. प्रत्येक शिक्षकाने आपल्या सेवा काळात एक तरी विद्यार्थी राष्ट्रीय खेळाडू तयार करावा, असे आवाहन उपायुक्त श्री वैभव साबळे यांनी यावेळी केले. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, वरिष्ठ लेखापाल गजानन बुचडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, कांबळे, तात्यासाहेब सौंदते, रवी शिंदे, भारत बंडगर, संदीप सातपुते, राहुल होनमोरे, नसीमा पठाण, पूजा साळुंके, पद्मा घोलप, धनश्री भाले, संभाजी जोशी, शहाजहान तांबोळी, जकी पटेल, रेश्मा गिड्डे, अनिता काळेल, बाळाप्पा लोणी, अरुण निळे, अशोक नागरगोजे, रेणुका पाटील, मनोज प्रधान आदी शिक्षकांनी नियोजन आणि प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी बजावली. तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून माणदेशी फाउंडेशनचे प्रवीण फोगेरे, घोरपडे, ओंकार गोंजारी, वीरकर, बाबर आवळे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रास्ताविक प्रशासन अधिकारी रंगराव आठवले तर आभार शहाजहान तांबोळी यांनी मानले.